माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महानगरपालिकेच्या पाठीमागे असणारे सेंट जोसेफ शाळेजवळ तीन वाहनांचा अपघात झाला. यामध्ये ओमनी, वॅगनार आणि जीप या तीन वाहनांचा एकमेकांना धडक बसल्याने वाहनाचे नुकसान देखील झाले आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. महानगरपालिकेकडून येत असताना जिल्हा परिषद सदस्य शिवानंद पाटील यांची जीप तसेच ग्रामीण भागातून येणारी एक ओमनी आणि नबल पेट्रोल पंपापासून येणारी एक वॅगनार गाडी यांचा अपघात झाला. अगोदर जीपने ओमनीला धडकल्याने ओमनी जाऊन समोरच्या वॅगनारला धडकली. त्यामुळे तिन्ही गाड्यांचे प्रचंड नुकसान झाले. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. solapur महानगरपालिकेच्या पाठीमागील हे चौक अतिशय धोकादायक झाले असून या ठिकाणी अनेक वेळा अपघात झाले आहेत. तसेच अपघाताच्या संख्येमध्ये देखील वाढ होत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.